नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला एक अशा पक्षाबद्दल सांगणार आहे ज्याचा आवाज आपण सर्वांनी कधी ना कधी ऐकला आहे. रात्रीच्या वेळी शेताच्या बांधावर, एखाद्या नदीच्या किनाऱ्यावर तो आवाज कानावर येत असतो. ती म्हणजे टिटवी. हो, टिटवी, टिटवी. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, हाच पक्षी का ओरडतो? त्याच्या आवाजामध्ये खरंच काही गूढ आहे का? लोक म्हणतात टिटवी ओरडली म्हणजे काहीतरी घडणार आहे. पण खरंच हे शुभ असतं का की अशुभ असतं? चला आज आपण हे रहस्य जाणून घेऊया. म्हणतात ना, टिटवीच्या ओरडण्यात भविष्य दडलेलं असतं. कोणी म्हणतं तिच्या आवाजामुळे पाऊस येतो, तर कोणी म्हणतं अशुभ घटना घडते. पण खरी गोष्ट काय आहे? जर ही तुम्ही शेवटपर्यंत माझ्यासोबत राहिलात तर तुम्हाला कळेल की टिटवीचा आवाज हा फक्त नैसर्गिक नाही, तर त्यामध्ये आपल्या जीवनातील प्रेरणादायी संदेशसुद्धा लपलेला असतो. हा पक्षी प्रामुख्याने शेतीजवळ, ओल्या मातीत, पाणथळ ठिकाणी असतो. टिटवीचा आवाज जोरात, तीव्र आणि सतत असतो. जणू काही ती कुणाला आवाज देते असं, कुणाला तरी हाक मारते असं. आपल्या पूर्वजांकडे निसर्गाचं बारकाईने निरीक्षण करण्याची कला होती. त्यांनी प्रत्येक पक्ष्यांच्या आवाजातून काहीतरी संकेत घेतलाय. टिटवी ओरडली तर पाऊस येणार असं शेतकरी म्हणायचे. काही ठिकाणी असंही म्हणतात की रात्री टिटवी सतत ओरडली असले तर परिसरात चोरफेर येऊ शकतात. काहींच्या मते घराजवळ टिटवी आली की ओरडली तर प्रवासाला जाण्याचे सावधान असं सांगतात. हे आपण ऐकलं लोकांच्या समजुती काय असतात ते, की लोक काय म्हणतील, शेतकरी काय म्हणतात आणि पूर्वज आपले काय म्हणत होते हे ऐकलं. जसे की टिटवी ओरडल्यानंतर चोरफेर येत आहेत, किंवा टिटवी ओरडलं की पाऊस येणार आहे, किंवा टिटवी ओरडल्यानंतर आपण कुठेतरी जायला चाललेलो असतो, प्रवास करत असतो किंवा इकडे तिकडे चाललेला असतो आणि आपल्याला ती टिटवी सावध करत असते. हे पाहिलं आपण. आता पाहूयात आपण विज्ञानाची बाजू. विज्ञान सांगतं की टिटवी हा अतिशय जागरूक पक्षी आहे. ती आपलं घरटं जमिनीवर करत असते. त्यामुळे लहानातली लहान, एकदम लहानशी हालचाल झाली तरी ती ओरडते. टिटवीचा आवाज म्हणजे अलार्म सिस्टीम. जणू काही आपल्या गावात रात्री चोरी चौकीदारी ओरडते ना, जागते रहो, तसंच काहीतरी ते. जेव्हा हवामान बदलतं, दाब बदलतो, पाऊस येणार असतो, तेव्हा पक्षी जास्त सक्रिय होत असतात, म्हणून टिटवी ओरडते.
म्हणजे तिचा आवाज आपल्याला निसर्गातील बदलांची चाहूल देत असतो. आता अध्यात्म सांगतं आपल्याला की ते शुभ असतं की अशुभ. भारतीय संस्कृतीत टिटवीला प्रतिकात्मक मानलं जाते. काही ठिकाणी तिचं ओरडणं चेतावणी मानलं जातं, म्हणजे आयुष्य सावध राहायला सांगत असतं. तर काही जण म्हणतात टिटवी ओरडली म्हणजे प्रवास अडचण येऊ शकते, त्यामुळे प्रवास पुढे ढकला. आज ठरला असेल तर उद्या निघा, का तर प्रवासात अडथळा येऊ शकतो. पण लक्षात ठेवा, आपल्या शास्त्रात एक गोष्ट नेहमी सांगितली आहे, शुभ अशुभ निसर्गात नसतं, ते आपल्या मनात असतं. खरं तर टिटवी ओरडते तेव्हा आपण सतर्क व्हा, सावध व्हा. जीवनात कुठलीही वेळ आली तरी सावध राहणं महत्त्वाचं असतं. आपलं घर, आपले प्रियजन सुरक्षित ठेवा. जसं टिटवी आपल्या पिल्लांसाठी रात्रभर ओरडते, तसंच आपल्यालाही आपल्या कुटुंबासाठी सजग राहावं लागत असतं. सतर्क सजग राहावं लागत असतं. भविष्यासाठी तयारी ठेवा. पाऊस येतोय हे आधीच समजलं तर शेतकरी तयारी करत असतो. तसंच आपणही आयुष्यात संकट येण्याआधी तयारी ठेवली पाहिजे. एक उदाहरण सांगते तुम्हाला. एका गावात लोक मानायचे की रात्री टिटवी ओरडली तर कुणाचा तरी प्रवास अडतो, कुणाचा तरी प्रवास थांबतो. एकदा गावातील एक माणूस लग्नाला निघाला होता. रात्री टिटवीचा आवाज जोरात आला. त्याने ते अंधश्रद्धा मानून पुढे प्रवास चालू केला. पण मध्येच गाडी बंद पडली त्याची आणि त्याला उशीर झाला. लोक म्हणाले, पाहिलं ना, टिटवीने आधीच इशारा दिला होता तुला. आता इथे प्रश्न पडतो, खरंच टिटवीमुळे असं झालं का, की तो फक्त योगायोग होता? आता याचं उत्तर फक्त तुमच्या विचारातच आहे. तर भक्तांनो, टिटवीचं ओरडणं शुभ की अशुभ हा प्रश्न तुम्ही वेगवेगळ्या दृष्टिकोनातून ऐकलात. विज्ञान सांगतं यातून, लोकमान्यता कसे असते, आपले लोक कसे सांगतात, आपले पूर्वज कसे सांगत होते, त्याचा काय संकेत होता, आपण हे ऐकलं. आणि अध्यात्मसुद्धा काय सांगतं, काय शिकवतं, तो आपल्याला जागं करायला शिकवतो. माझ्या मते टिटवी ओरडली म्हणजे नक्कीच सावधानतेचा संदेश देतो असं वाटतं. शुभ अशुभ हा विषय बाजूला ठेवला तरी तिच्या आवाजातून आपण सतर्क व्हायला पाहिजे. जबाबदारी आणि भविष्याची तयारी शिकायला पाहिजे. त्यामुळे पुढच्या वेळी तुम्हाला टिटवीचा आवाज ऐकू आला तेव्हा घाबरू नका. एक स्मितहास्य करा आणि मनात म्हणा, धन्यवाद टिटवी, तुझ्या आवाजाने मला आठवलं की मला आयुष्यात जागरूक राहायचं आहे.
म्हणून टिटवीचं ओरडणं हे अशुभ नाही, तर सावध राहण्याचा आणि तयार करण्याचा शुभ संदेश आहे. म्हणून भक्तांनो, टिटवी ओरडली की लोक घाबरतात, शुभ होईल का अशुभ होईल याचा विचार करतात. पण खरं तर तिचा आवाज हा निसर्गाचा अलाराम आहे. आपल्याला जागं करणारा, सावध करणारा. शुभ अशुभ आपल्या मनात असतं, निसर्गात नाही. म्हणून पुढच्या वेळी टिटवी ओरडताना ऐका आणि मनात म्हणा, धन्यवाद टिटवी, तुझ्या आवाजाने मला सतर्क राहायला शिकवलंय. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. अजून अशा गमतीदार आणि जीवन बदलणाऱ्या गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटू, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.